आजपर्यंत एम एस सी बी इलेक्ट्रिकलच्या कोणत्याही परीक्षेसाठी एवढी गर्दी महाराष्ट्राच्या इतिहासात कधीच झालेली नाही, पहिल्याच झालेली. मग ह्याच्यासाठी आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे की काळजीपूर्वक सगळ्या गोष्टी आपल्याला ऐकायचंय. आणि सगळ्यात महत्वाचं, पोलीस बांधव जे आहेत त्यांनी आपल्याला एवढं छान सहकार्य केलेलं आहे, त्यांचा सुद्धा रिस्पेक्ट ठेवा, त्यांची परेशान परेशानी करू नका. आता यानंतर हे जे होतं ते आपलं महावितरणचं ऑफिस आहे. यानंतर आता जे दुसरं ऑफिस असणार आहे ते डिव्हिजनल कमिशनर. आता divisional commissioner I A S officer आहेत आणि मराठवाड्याच्या आठ कलेक्टरचे ते बॉस आहेत. तिथपर्यंत आपला आणखी मुद्दे, तिथं मात्र सगळे मुद्दे असतील. मग महापारेषणच्या रद्दबद्दलचे असतील, महापारेषणच्या अडचणी असतील आणि सोबत सोबत महावितरणच्या सगळ्या गोष्टी असतील, या सगळ्या गोष्टी असणार आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा आता इथून हा पल्ला आणखी थोडासा दूरचा आहे. आता सगळे बाहेरचे म्हणून मी सांगतोय, बरोबर आहे, जवळचे असतील त्यांना माहित असेल हे. हा दूरचा पल्ला आहे, उगा इथंच परेशान होऊ नका. आणि तीन तीनची लाईन जशी इथपर्यंत आपण आलो ते एकदम शिस्तीने. साहेबांनी खूप अप्रिशिएट केलं की साहेब इतका मॉब कधीच मी एवढा शांत आणि व्यवस्थित, म्हणजे जे काही मागण्या आहेत त्या प्रॉपर मागण्या करणारा मॉब मी कधी पाहिलेला नाही, बरोबर आहे. विशेष म्हणजे साहेबांनी पुण्यातले सुद्धा एमपीएससी चे आंदोलन मॅनेज केले होतं आणि तिथं कित्येक वेळा ह्या गोष्टी विद्यार्थ्यांवरती गुन्हे दाखल हे ते करताना त्यांना वाईट वाटायचं, पण शेवटी कायदा सुव्यवस्था कोणी जर हातात घेतले, मी तर मगाशीच सांगितलंय, नियम पाळा आणि लाठीचार्ज टाळा. नियम पाळा, नियम पाळा, नियम पाळा. आता बघा आपले जे पुढचे मुद्दे आहेत ते आपल्याला आयुक्त साहेबांपर्यंत पोहोचायचे आणि तिथून सुद्धा ऑन the spot phone करण्यासाठी आम्ही लावणार आहे, त्याच्याबद्दल निश्चिंत राहा. मुलं जागेवर बसा, ठीक आहे. जर कुणाला बाईट द्यायच्या तर आता काही मीडिया प्रमुख या ठिकाणी आलेले आहेत, बसा जाग. ए भैया बसणार आहे सर, हा जर चिघळवत असेल त्याला फटके द्या, काय अडचण नाही, आम्ही याला काही चिघळवणार. सगळेजण ए सगळेजण ऐका, काही जणांची आपण बाईट घेऊ. काय असतं इथं वरडून काय फायदा आहे का? आपला आवाज तिथपर्यंत प्रॉपर गेला पाहिजे. आणि मोठ्या मोठ्या मीडिया चॅनल वाले सुद्धा आता तिथं सुद्धा येत आहेत. माझी ती सुद्धा फोन करून फिल्डिंग लावणं चालू आहे, येत आहे लक्षात? त्याच्यामुळं प्लीज सहकार्य करा.
केंद्र सर आगे बढ़ो. केंद्र सर तुम आगे बढ़ो, केंद्र सर तुम आगे बढ़ो. एमएसईबीच्या परीक्षा
बसलेले तर दोन तीन मिनिट फक्त देऊ आपण. चालेल, आता आपण काही बाईट्स देऊ महत्वाचे. काय असतं, मुद्दे प्रॉपर जाणं गरजेचं आहे. हा जो गोंगट आहे तो कधी ऐकू जाणार आहे का सरकारकडे? नाही. आपण मुद्दे देऊयात एकदम मुद्दे सूत. एकावरही अन्याय होणार नाही याची काळजी मी घेतली ना आता तर बिंदास्त राहा एकदम. थोड्या वेळानं तुम्हाला नाश्ता भेटणार आहे. जे गोंधळ करतील त्यांना नाश्ता भेटणार. ऐका रे, बॅनर ज्यांच्या हातात आहेत ती जिथं उभे आहेत ना पोरं त्यांच्या हातात देऊन टाका. मागच्या कडीच्या यांच्याकडे, मधले मधले वाले. आणि हटू देऊ नका रे आपल्याला, आणखी त्याचं काम आहे. इथं जर नाही शक्य झालं तर एच ओ हेड ऑफिस मुंबईला जायचं आपल्याला.
खाली घे, खाली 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 खाली. माग दे, माग.
पलीकडे रस्त्यावर सगळेजण काळजी घ्या रे, वाहनाचा धक्का लागता कामा नये. सगळेजण जागेवर थांबा.